नमस्कार सर्वांना, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे CrazyDakSwee. आज मी बनवला आहे कारली फ्राय. याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूयात. इथे मी कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती आता कापून घेणार आहे. बघू शकता, यातल्या बिया काढून गोल अशा कापून घ्यायच्या आहेत. कारली मी ही अशी कापून घेतलेली आहे. यामध्ये आता मी मीठ व्यवस्थित मिक्स करून दहा ते पंधरा मिनिटे झाकून ठेवणार आहे. पंधरा मिनिटानंतर कारल्यांमधले पाणी व्यवस्थित असे दाबून काढून घ्यायचे आहे. बघू शकता मी कसं करत आहे. कारल्यांमधले सर्व पाणी काढून घेतल्यानंतर यामध्ये मी एक चमचा हळद, एक चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, एक छोटा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घेणार आहे. हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये एक मोठा चमचा तांदळाचे पीठ घालून एकजीव करून घ्यायचे आहे. इथे मी तेल गरम झाल्यावर कारली टाकून घेत आहे. चार ते पाच मिनिटे दोन्ही साईडने फ्राय करून घ्यायचे आहे. बघू शकता, कारली फ्राय करून झालेली आहे. कशी वाटली रेसिपी नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.